Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या shortnews20. झाडे लावण्याऐवजी तोडण्यावरच महापालिकेचा भर.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेला वृक्ष लागवडीवर दरवर्षी लाखो रुपये खर्च करते, मात्र त्याचं संवर्धन करण्यासाठी विशेष लक्ष दिलं जात नाही. त्यामुळेच वर्षानुवर्ष दुभाजकांमध्ये नव्यानं झाडं लावली जातात. सध्या देखील 2.5 कोटी रुपये खर्च करून ऐन उन्हाळ्यात काही दुभाजकांमध्ये झाडं लावली जात आहेत. ती किती जगतील हे देव जाणे. अनेक ठिकाणी झाडी चांगली आहेत, मात्र त्याला पाणी दिलं जात नाही. असं असताना रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या झाडांच्या मोठमोठ्या फांद्या ज्या घनदाट सावली देतात त्या तोडण्याचं काम सध्या जोमानं सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांचं निवासस्थान तसंच Solapur शहरातील सर्व मिरवणूक मार्गांवर दर 6 महिन्यांनी महापालिका झाडाच्या मोठमोठ्या फांद्या तोडतं. ऐन उन्हाळ्यात या फांद्या तोडण्याचं काम जोमानं सुरू आहे. केवळ मिरवणुकीला अडथळा नको म्हणून या झाडांना बळी दिला जातोय. कधी MSCBच्या विभागाकडून तर कधी महापालिकेकडून वारंवार या झाडांची छाटणी केली जाते. यावर थोडा तरी आळा बसला पाहिजे. मंत्री जयकुमार गोरे यांना अडकवण्यामागे सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांचा हात. दोघांचे कॉल रेकॉर्ड सापडल्याचा देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत केला दावा. रमजान सणानिमित्त 1 एप्रिल रोजी Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बंद राहणार. तप्त उन्हापासून दिलासा मिळण्यासाठी नव्या पेठेत अनेक व्यापाऱ्यांनी दुकानासमोर मारलं हिरवं छत. NTPC Solapur ला ब्रिटिश सेफ्टी काउन्सिलकडून आंतरराष्ट्रीय सुरक्षा पुरस्कार देऊन करण्यात आलं सन्मानित. प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी. न्यायालयातून बाहेर येताच शिवप्रेमींनी केला हल्ल्याचा प्रयत्न.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
ST महामंडळाच्या बसेसवर आता केवळ मराठीतूनच संदेश. गुढीपाडव्यापासून अंमलबजावणी सुरू. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश.
खासदारांना आता एप्रिल महिन्यापासून मिळणार 1 लाखांऐवजी 1,24,000 वेतन. श्रीनगरमधील ट्युलिप गार्डनमध्ये यावर्षी मिळणार 74 प्रकारच्या ट्युलिप झाडांचं दर्शन. उद्यापासून पर्यटकांसाठी खुली होणार उद्यानं. दिल्लीत पहिल्यांदाच जाहीर करण्यात आले 1 लाख कोटी रुपयांचे बजेट. स्वच्छ पाण्यासाठी 9,000 कोटी, 10 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची घोषणा. दौंडमध्ये कचऱ्यातील प्लास्टिकच्या बंद डब्यात सापडले 10 ते 11 अर्भक. परिसरात गर्भपात केंद्र असण्याची शक्यता. पोलीस तपास सुरू.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
अजित पवार सत्तेत येण्यापूर्वी जे बोलले होते तेच मी आत्ता बोललो. कॉमेडियन कुणाल कामराची पोलीस तपासात प्रतिक्रिया. अभिनेता सोनू सूदची बायको अपघातात जखमी. मुंबई नागपूर समृद्धी हायवेवर रात्री झाला अपघात. सोनू सूद नागपुरातील रुग्णालयात पोहोचला. रायगडावरील वाघ्या श्वानाचं शिल्प हटवू देणार नाही, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची भूमिका. संभाजीराजे छत्रपतींच्या हकालपट्टीची केली मागणी. अंबादास दानवेंनी IPL बेटिंगच्या संभाषणाचा पेनड्राईव्ह सभापतींकडे केला सादर. सत्ताधारी मंत्र्यांच्या OSDंवर घोटाळ्याचा केला आरोप. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 7,000 कोटींचे FRP थकीत. साखर कारखान्यावर RCC कारवाई करण्याची राजू शेट्टी यांची मागणी.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
राज्यात सारख्या दंगली होत राहिल्या तर दावोसमध्ये राज्याबरोबर 15 लाख कोटींचे गुंतवणूक करार केलेल्या कंपन्या इतर राज्यात जातील, जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. आदित्य ठाकरे ड्रग्जच्या व्यापारात तर उद्धव ठाकरेंनीही मुख्यमंत्री असताना पदाचा गैरवापर केला, दिशा सालियान प्रकरणाचे वकील निलेश ओझांचा आरोप. अण्णा बनसोडे बनले विधानसभेचे उपाध्यक्ष. एकमेव अर्ज आल्यानं बिनविरोध निवड. राहुल नार्वेकर उद्या सभागृहात करणार औपचारिक घोषणा.
न्यायमूर्ती यशवंत वर्मांची अलाहाबाद हायकोर्टात झाली बदली. घरात बेहिशेबी रोख रक्कम सापडल्यामुळे आले होते चर्चेत. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.